नमस्कार, मी संस्कृती गायकवाड, Jan Hakka Times मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आता असा विषय आहे हा की या रोडचा भ्रष्टाचार जो आहे किंवा या रोडनं या लागते, जा लागते, गाडीचा ॲक्सिडेंट होऊ शकते आणि दोनदा ट्रॅक्टर पलटी झाले. आम्हाला रोज रात्री बेरात्री या लागते. गाडी कशी चालाव, काय चालाव याचा काही आम्हाला अंदाज लागत नाही. गाडीला लाईट असतात आमच्या कमी, हां, त्याच्यामुळे समोरचं वाहन जर आलं तर आम्हाला काहीच दिसत नाही. आणि रोडले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. वडाळीपर्यंत, सावऱ्यापासून तर वडाळीपर्यंत चांगले मोठमोठे गड्डे पडलेले आहेत. तर याच्या इकडे दुर्लक्ष दुर्लक्ष आहे. याच्या इकडे पूर्णपणे लक्ष द्यावं किंवा नाही तर मग आम्हाला कास्तकाराला रोडवर येऊन बसा लागन.
नेट सावरा ते वडाळी देशमुख या रस्त्याचं काम करण्यात आलं. सदरू काम सुरू करतानाच जिथं जिथं मिस्टेक होती त्याची कल्पना उपअभियंता सुलतान साहेबांना दिली होती. परंतु आज रस्त्याचं काम पाहिलं असताना असं निदर्शनास येते की त्या रस्त्यावर दोन चार ठिकाणी चांगले मोठे गड्डे आहेत. गड्डे पडल्यामुळे एक ट्रॅक्टर पलटी झाला, एक ॲटो पलटी झाला आणि समोरचा जे का पुलाचं क्षतिग्रस्त झालं, पूर्ण पूल कोसळून पडला. म्हणजे डायरेक्ट जर एखादं वाहन आलं तर ते डायरेक्ट त्या नदीतच जाते, अशी पोझिशन आहे. आणि हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं वाटते झालेलं कुठं कुठं की याची दखल याबाबत तट्टे साहेबांशी चर्चा केली. त्यांनी आश्वासन दिलं की दोन दिवसात सावऱ्याचं काम सुरू करण्यापूर्वी मी हे काम करून देतो, असं त्यांनी मला आश्वासन दिलं. जर त्या दोन दिवसात काम नाही झालं तर पुढचा पवित्रा आपण उचलू.
मी नंदकिशोर गोरडे, सामाजिक कार्यकर्ता, वडाळी देशमुख. वडाळी ते सावरा जो पाच किलोमीटरचा रोड बनलेला आहे, हा गेल्या वर्षी खडीकरण झाला व तदनंतर डांबरीकरण झाला, परंतु खडीकरण आणि डांबरीकरण करत असताना यामध्ये खूप मोठ्या स्वरूपाचा भ्रष्टाचार झाला असं सामान्य जनता नेहमीच ओरडते, परंतु प्रत्यक्ष या रोडवर पाहिलं असता अक्षम्य असे खड्डे पडलेले आहेत. एक खड्डा तर असा आहे की त्यात ट्रॅक्टरसुद्धा पलटी झाला काल व अनेक वाटसरू येणार जाणार या रोडनं पडलेले आहेत. मी परवाच्या दिवशी माझी स्वतःची टू व्हीलर घेऊन इथं पडलेलो आहोत आणि माझ्या टोंगळ्यालासुद्धा दुखापत झालेली आहे, परंतु बी अँड सीचे या जीवघेण्या प्रकाराकडे कुठलेच लक्ष नाही. अक्षम्य ही बी अँड सी लोकांच्या जीवावर उठलेली आहे. ठेकेदारांनी जो मलिदा खायचा होता तो खाऊन गेला, परंतु बी अँड सीचे यामध्ये काहीतरी साटेलोटे आहे असेच आम्हा सामान्य जनतेला वाटते आहे.